नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुंबईत गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं अपघाताच्या घटना घडत आहेत. काही दिवसांपूर्वी मुंबईतील कुर्ला परिसरामध्ये बेस्ट बसचा अपघात झाला आणि यात 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, तर 40 पेक्षा जास्त नागरिक यात जखमी झाले होते. त्यातच आता दुसरीकडे घाटकोपर मधल्या पूर्व द्रुतगती मार्गावर एक क्रेन कोसळून भीषण अपघात झालाय. यामध्ये एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. यामुळे ठाण्याकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली. मिळालेल्या माहितीनुसार घाटकोपर मधील पंतनगर परिसरात एक क्रेन कोसळली. यामुळे घाटकोपरवरून ठाण्याकडे जाणारी वाहतूक विस्कळीत झाली. तसंच पूर्व द्रुतगती मार्गावर ठाण्याकडे जाणाऱ्या मार्गावर ही क्रेन कोसळल्यानं वाहतुकीचा मोठा खोळंबा झाला. या दुर्घटनेत एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आणि या प्रकरणी पोलिसांनी क्रेन चालकाला ताब्यात घेतलं असून त्याची पुढील चौकशी सुरू आहे. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांची प्रकृती खालावल्याचं समोर आलंय. त्यांना दिल्लीतील अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अचानक लालकृष्ण अडवाणी यांची तब्येत बिघडल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. गेल्या 4 ते 5 महिन्यात लालकृष्ण अडवाणी यांना चौथ्यांदा उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची ही माहिती मिळते. लालकृष्ण अडवाणी सध्या 97 वर्षांचे आहेत. मागच्या काही दिवसांपासून त्यांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे त्यांना शनिवारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. लालकृष्ण अडवाणी यांना ऑगस्ट महिन्यात सुद्धा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं आणि त्याआधी गेल्या 3 जुलैला सुद्धा दिल्लीच्या अपोलो रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. तसंच अडवाणींना 26 जूनला दिल्लीच्या एम्स मध्ये सुद्धा दाखल करण्यात आलं होतं. यावेळेस त्यांच्यावर एक छोटीशी सर्जरी झाली होती. त्यानंतर न्यूरोलॉजी विभागाच्या देखरेखीखाली ते होते. यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला होता. तर काही काळापासून अडवाणी यांच्या आरोग्याशी संबंधित सगळ्या समस्यांनी ते त्रस्त असल्यामुळे ते सध्या आरामच करीत आहेत. आज राज्यभरामध्ये दत्त जयंती उत्सव साजरा केला जात आहे. कृष्णा आणि पंचगंगेच्या संगमावर असलेलं नृसिंहवाडीतील दत्त मंदिर हे दत्त भक्तांचं प्रमुख श्रद्धास्थान मानलं जातं. तिथं दत्त जयंतीचा मोठा उत्सव पाहायला मिळतो. नृसिंहवाडीतील दत्त मंदिरामध्ये अगदी आज पहाटेपासूनच भाविकांची भली मोठी रांग पाहायला मिळतेय. आज दत्त जयंतीच्या निमित्तानं मंदिराला धार्मिक विधी आणि महाअभिषेक देखील सुरू आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दत्त महाराजांचं दर्शन घेण्यासाठी ठिकठिकाणाहून लाखो भाविक नृसिंहवाडीमध्ये दाखल होतात. दत्त जयंतीच्या निमित्तानं मंदिराला आकर्षक रोषणाई आणि फुलांची सजावट सुद्धा करण्यात आली आहे. पहाटेपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असल्यामुळे पोलिसांचा सुद्धा मोठा बंदोबस्त इथं तैनात आहे.
आज पौर्णिमा तिथी ही संध्याकाळी 5 वाजता सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 डिसेंबर रोजी दुपारी 2:33 वाजेपर्यंत असणार आहे. दत्त जयंती ही पौर्णिमा तिथीला आणि संध्याकाळी साजरी करण्यात येते आणि म्हणूनच आज दत्त जयंतीचा उत्सव आणि उत्साह राज्यभरामध्ये पाहायला मिळतोय. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. मुंबईच्या दादर रेल्वे स्थानकाबाहेरील हनुमान मंदिरावरून आता वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. हे मंदिर बेकायदा बांधकाम असून ते रेल्वेच्या जमिनीवर बांधण्यात आल्याची नोटीस मध्य रेल्वे प्रशासनानं मंदिर ट्रस्टला दिली आहे. रेल्वे स्थानकाच्या विस्तारासाठी हे मंदिर हटवावं लागणार असल्याचं या नोटीसीमध्ये म्हटलेलं आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. राज्य सरकार आणि भाजपच्या हेतूंवर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. भाजप हिंदुत्वाच्या नावावर मतं मागतं, मात्र बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराबाबत गप्प आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले. तर मुंबईमध्ये मंदिर पाडल्याची जी चर्चा आहे त्यावरही भाजप गप्प का, असा सवाल उद्धव ठाकरेंनी भाजपवर केलाय. उद्धव ठाकरेंनी केलेल्या या टीकेवर भाजप नेते किरीट सोमय्यांनी पलटवार करीत मोठा दावा केलाय. दादर येथील हनुमान मंदिर पाडणार नाही, रेल्वे अधिकाऱ्यांनी असं सांगितलंय, असा मोठा दावाही सोमय्यांनी केलाय. तर मंदिराला चुकीनं नोटीस पाठवली असल्याचंही रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितल्याचं किरीट सोमय्यांनी सांगितलंय. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांनी हल्लाबोल केला. महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये येत्या 16 डिसेंबर पासून सुरू होत आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच 15 डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार सुद्धा होणार आहे. या पार्श्वभूमीवर इच्छुक आमदारांकडून मोठ्या प्रमाणात भेटीगाठी सुरू आहेत. भाजपमधील इच्छुक देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी सागर बंगल्यावर जात आहेत. यामध्ये शिवसेनेचे आमदार सुद्धा आहेत. मंत्रिपद मिळवण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू असून शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत अनेक इच्छुक उमेदवारांनी एकनाथ शिंदेची भेट घेतली. यात प्रामुख्यानं संजय शिरसाट, योगेश कदम, विजय शिवतारे, भरत गोगावले, बालाजी किणीकर यांच्या नावाचा समावेश आहे. अगदी मंत्रिपद मिळण्यासाठी सर्वच जण एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना भेटत आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि प्रवरा माध्यमिक विद्यालय तिसगाव, राहता, जिल्हा अहिल्यानगर येथे आनंद बाजाराचं आयोजन करण्यात आलंय. या बाजारामध्ये लहान मुलांनी, विद्यार्थ्यांनी फळं, भाजीपाला, खाण्याचे पदार्थ आणि इतर वस्तू बाजारात विकण्यासाठी आणलेल्या होत्या. त्यांना व्यवहारचं ज्ञान आहे ते प्राप्त व्हावं. ग्रॅम, किलोग्रॅम, शेर, पावशेर, पाव, आतपाव, मिली, मिलीमीटर याचप्रमाणे लहान मुलांना वेगवेगळी जी मापं आहेत ती समजावी आणि त्यांना व्यवहार ज्ञान अवगत व्हावं यासाठी या आनंद बाजाराचं आयोजन केलं आहे. ग्रामस्थ आणि पालकांचाही या उपक्रम.